श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, तुमचे मित्र, तुमचे नातेवाईक तुम्हाला भाव देत नाहीत, तुम्हाला ते नेहमी नजरअंदाज करतात का? तर कारणे काहीही असू द्या, जे लोक तुम्हाला भाव देत नाहीत किंवा तुम्हाला त्यांच्यापेक्षा कमी समजतात, थोडक्यात तुमचा अपमान करायला देखील ते मागे पुढे पाहत नाही, अशा लोकांना धडा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. त्यासाठी तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजेल की जशास तसे कसे वागायचे, आपल्यासोबत अशा पद्धतीने वागणाऱ्या लोकांसोबत आपण कसे वागायला हवे. तर तुम्ही जशास तसे वागा. समोरचा तुमच्याशी जसा वागतो अगदी तुम्हीही तसेच त्याच्याशी वागा. तो तुमचा कॉल उचलत नाही, तुम्ही देखील त्याचा कॉल उचलू नका. तो जर परत तुमचा व्हॉट्सअप मेसेज पाहून देखील जर रिप्लाय करत नसेल तर तुम्ही देखील त्याचा मेसेज पहा आणि त्याला रिप्लाय अजिबात करू नका. म्हणजे थोडक्यात काय, तर तो जर तुम्हाला भाव देत नसेल तर तुम्ही देखील त्याच्याकडे लक्ष देऊ नका, त्याला भाव देऊ नका आणि तुम्ही देखील त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तुम्ही त्याच्याबरोबर असे वागल्याने तो कदाचित गोंधळून जाईल, तो तुमच्यावर रागवेल सुद्धा आणि तो तुम्हाला विचारेल सुद्धा की तू चुकीचे वागत आहेस. वारे दुनिया, म्हणजे तू वागत होतास ते बरोबर आहे आणि मी तुझ्यासोबत असे वागत आहे ते चुकीचे. तुम्ही आता पहिली पायरी यशस्वीरित्या पार केलेली आहे असंच तुम्ही समजा. जशास तसं तुम्ही वागायला शिका. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप देखील करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही संयम ठेवा. तुमचे हे जशास तसे उत्तर देणे सुरू ठेवा. हे करत असताना तुम्हाला कदाचित गिल्टी वाटेल की तुम्ही त्याच्याशी चुकीचं करत आहात. कदाचित तुम्ही एकटे सुद्धा पडाल. थोडे दिवस एकटे राहा. चार चौघात राहून अपमानास्पद जीवन जगण्यापेक्षा काही दिवस एकट्याने राहणे कधीही आणि किती पटीने चांगले सुद्धा आहे. संयम ठेवणे गरजेचे आहे. तो तुमच्याशी कसे वागत होता ते नेहमी लक्षात ठेवा आणि संयम ठेवा. तुम्हाला कमी लेखणाऱ्याला, तुम्हाला काडीचा देखील भाव न देणाऱ्याला तुमची किंमत दाखवून देण्यासाठी आता फक्त एकच पायरी शिल्लक आहे, म्हणजे योग्य प्रतिउत्तर देणे. तू हे चुकीचे वागतो आहे जेव्हा समोरचा तुम्हाला असं म्हणेल ना, तेव्हा तुम्ही इतकेच म्हणा की नाही रे, तुझा हा गैरसमज आहे, मी तुझ्याकडे दुर्लक्ष करत नाहीये. खरं तर मी आजकाल कामात थोडा जास्त बिझी आहे, त्यामुळे मला बाकीच्या कामासाठी अजिबातच वेळ मिळत नाही. तू जसे समजतो तसे काहीही नाही. फक्त एवढंच म्हणा. इतर सर्व गोष्टींसाठी ह्या दोन शब्दातच सर्व काही आले. जो व्यक्ती इतर गोष्टींमध्ये तुमचा अपमान करत होता त्याचा समावेश या दोन गोष्टींमध्ये केलेला आहे. त्याच्यासाठी तुमच्या मनात आता काहीही किंमत शिल्लक नाही हे तुम्ही त्याला एका या वाक्यातून दाखवून दिले आहे.
अनेक जण ह्या शेवटच्या पायरीवर एक मोठी चूक करतात, ते म्हणजे सगळं काही खरं सांगण्याची, की मी तुला जाणीवपूर्वक टाळत होतो, दुर्लक्ष करत होतो, हे तुला कधीही सांगायचं नाही आहे, कारण आता तर कुठे सुरुवात झाली आहे. जे जे लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमच्याशी चुकीचे वागतात, त्यांना योग्य वेळेवर आणि योग्य वळणावर आणण्याची. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, विश्वास ठेवा. जे आपले जवळचे असतात पण त्रासदायक असतात, निगेटिव्ह असतात आणि ते नेहमी आपल्या मनाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतात, अशा त्रासदायक लोकांपासून आपण नेहमीच दूर राहायला पाहिजे. सहमत असाल तर लगेच होय स्वामी आई असे टाईप करा. ही जी त्रासदायक माणसं असतात त्यांना हँडल करणं साधं सरळ माणसाला थोडं कठीणच जातं. अशा लोकांच्या वागण्याची पद्धत थोडी लक्षात घेतली तर आपल्याला त्रास कमी होऊ शकतो. मग अशा लोकांबरोबर आपण कसं वागू शकतो, अशा लोकांबरोबर आपण कशा प्रकारे डील करायची हे आपण पुढे पाहणार आहोत. त्यामुळे हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पहा, अजिबातच तुम्ही स्किप करू नका. आपल्या आजूबाजूची लोक इतकी विचित्र असतात की पैसा असून साधं राहिलं तर भिकारडा म्हणतात, पैसा बऱ्यापैकी खर्च केला तर माजुरडा म्हणतात, सगळ्यांशी मनमोकळेपणाने बोललं तर बकबक करतो म्हणतात, कमी बोलला तर स्वतःला शहाणा समजतो म्हणतात, दानधर्म नाही केला तर कंजूस मारवाडी म्हणतात, भरपूर दानधर्म केला तर 2 नंबर पैसेवाला आहे म्हणतात, बायकोचं ऐकलं तर बायकोचा बैल म्हणतात, बायकोचं नाही ऐकलं तर काहीतरी भानगड आहे असं समजतात, तब्येत चांगली तर फुकटचं खाऊन सुटलाय म्हणतात आणि तब्येत कमी केली तर काहीतरी आजार झाला असं म्हणतात आणि मरायला आलाय असं म्हणू लागतात. सगळ्या कार्यक्रमांना हजेरी लावली तर ह्याला काही कामधंदा नाही असं म्हणतात आणि कार्यक्रमांना नाही गेलं तर ह्याला माणुसकी नाही असं म्हणतात. समाजासाठी काही केलं तर याच्या पाठीमागे काही स्वार्थ आहे असं ते म्हटले जाणार, त्यांच्याकडून म्हटलं जाणार आणि समाजासाठी काही केले नाही तर या पाठीमागे काहीतरी स्वार्थ आहे असं म्हटले जाणार. समाजासाठी काही नाही केले तर काहीच कामाचा नाही असं म्हणणार. त्यामुळे लोक पायी चालू देत नाही आणि गाढवावरही बसू देत नाही. लोक अशीच असतात, ते त्यांचं काम करत असतात, आपण आपलं काम करायचं. शेवटी आपलं आपणच ठरवायचं जीवन कसं जगायचं. याचाच अर्थ की ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, लोकांचं तुम्ही ऐकू नका, स्वतःसाठी जगा. जगायचं कशासाठी? हे सुंदर आयुष्य आहे. माणूस जन्माला येतो, लहानाचा मोठा होतो, पुढे सुख दुःखाची अनेक वादळे झेलत आयुष्य जगतो. पण आयुष्य का जगतो, कशासाठी जगतो आणि कोणासाठी जगतो याची मात्र काहीच कल्पना नसते. पोटाची खळगी भरण्यासाठी आयुष्यभर कबाड कष्ट करतो, पैसा मिळवण्यासाठी कुठेतरी नोकरी करतो, लहान सहान कामे करतो, अंगमेहनतीची कामे करतो. पूर्वी 60-70 वर्षाचे आयुष्य जगायचा, आता 60-70 ते 80 वर्ष जगतो आणि मरून जातो. मेल्यानंतर कुटुंबीय नातेवाईक 4 दिवस रडतात आणि विसरून जातात. मेल्यानंतर पृथ्वी तलावरचं आपलं अस्तित्व मात्र कायमचंच संपुष्टात येतं.
आपण कितीही चांगले असलो तरी मेल्यानंतर आपली आठवण फक्त 15 ते 20 दिवसांपुरतीच असते. कारण आपण जगलेलो असतो ते केवळ आपल्या कुटुंबापुरतंच. मी, माझं कुटुंब एवढंच जग असतं. मग जगावं तरी कुणासाठी? जगावं ते समाजासाठी, जगावं ते आपल्या भविष्यासाठी. स्वामी माऊली नेहमी सांगतात की बाळा, तू कर्म चांगले कर, कर्माची तू जर चांगले काम केलेस तर त्याचे फळ चांगलेच मिळणार आहे. तुम्ही जगाच्या कोणत्या समस्या सोडवता, तुम्ही काय उभारता, तुम्ही कोणत्या तरी कामी येता का, यालाच तुमचं करिअर म्हणतात. तर तुम्ही स्वतःच्या पलीकडे जाऊन जेव्हा विचार करता त्याला शिक्षण असं म्हणता. करिअर म्हणजे केवळ नोकरी मिळवणं किंवा व्यवसायात प्रगती करणं एवढाच संकुचित विचार नसावा. समाजाचा विचार करून जगणं म्हणजे आयुष्य. खूप पैसा, गाडी, बंगला, दागदागिने आहेत म्हणून एखादा माणूस श्रीमंत असतो असं मुळीच नाही. चांगल्या स्वभावाचा, चांगल्या विचारांचा माणूस हाच खरा सर्वात श्रीमंत असतो. पैसा, गाडी, बंगला ही तर केवळ क्षणिक आणि भौतिक सुखाची साधने आहेत. यातील एकही वस्तू तुम्ही मेल्यानंतर तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकत नाही. सोबत नेता ते तुमचं कर्म, तुमच्या प्रती असलेली समाजाची आपुलकी आणि वर्षानुवर्ष काढली जाणारी तुमची आठवण हीच आयुष्यभराची कमाई असते. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. आजवर पैशाने खूप श्रीमंत असणाऱ्या एखाद्या व्यक्तीची आपण आठवण काढतो असं मला तरी वाटत नाही. पण समाजासाठी झटणारे साधू संत आणि अनेक थोर समाजसेवक आजही आपल्या स्मरणात आहेत, कारण ते जगले होते समाजासाठी, त्यांनी समाजाला काहीतरी दिलं म्हणूनच आजवर त्यांची आठवण जिवंत आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर संत गाडगेबाबा यांचं घ्या. काय होतं त्यांच्याकडे? फक्त हातात एक खराटा, डोक्यावर फुटलेल्या मडक्याचा खापर आणि अंगावर फाटका सदरा. पैशाचा तर विषयच नव्हता. चलनाचं एक नाणं सुद्धा खिशात नसायचं. गाव झाडत फिरायचे आणि एखाद्याने दिलेली भाकर तुकडा खाऊन आयुष्य जगायचे. पण त्यांनी जगात अनमोल शिकवण दिली ती स्वच्छतेची आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची. याच विचारामुळे आज ते अजरामर झाले. आपणही समाजात असं काही करतो का? समाजाला काही देतो का? भले नसेल आपली महती साधू संता एवढी की लोक आपल्याला वर्षानुवर्ष लक्षात ठेवतील, पण निदान एक पिढी तरी लक्षात ठेवेल एवढं कर्तृत्ववान व्हावं प्रत्येकाने. एकमेकांचा राग द्वेष करत आयुष्य घालवण्यापेक्षा चांगलं राहायला शिका. ज्या कुटुंबासाठी आज जगतोय आपण, ज्या मुलांना लहानाचं मोठं करतोय, तीच मुलं तुम्हाला म्हातारपणात सांभाळतीलच याची कुठलीही शाश्वती नाही. म्हातारे झाल्यावर आईबाप काहीच काम करत नाही म्हणून त्यांना एखाद्या वृद्धाश्रमात नेऊन ठेवलं जातं आणि हे खूप जगाचं शाश्वत सत्य आहे.
बालपणासारखंच तुमचं म्हातारपणही जाईल असंही नाही. बालपणी लाड होतात तर म्हातारपणी हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात. ज्या मुलांसाठी जगलो तीच मुले एका क्षणात परके करून जातील. या सगळ्यानंतर जीवनाच्या शेवटच्या क्षणी प्रश्न पडतो, आपण आयुष्यभर जगलो ते कुणासाठी? त्यामुळे समाजासाठी जगा, दान धर्म करा, भुकेल्या माणसांना अन्न द्या, आनंदात जगून घ्या. फिरावंसं वाटलं तर भरपूर फिरून घ्या. म्हातारपणी फिरावंसं वाटलं तरी तुमचं शरीर मात्र साथ देणार नाही. येताना एकटे असलो तरी जाताना मात्र सर्वांचे होऊन जाण्यातच खरी मजा असते. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करा. स्वामी भक्तांनो, आयुष्यात व्यवहार तर खूप होतात, पण सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. एक तर आपण विचार न करता कृती करतो किंवा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. जग फक्त अशाच लोकांची हालचाल विचारतं जे आधीपासून खुश आहेत, जे अडचणीत आहेत त्यांचा तर मोबाईल नंबर पण आपण त्यांच्याकडून हरवून जात असतो. कोणत्याही गोष्टीचा पश्चाताप करू नका. जर ती गोष्ट चांगली असेल तर चांगलंच आहे आणि वाईट असेल तर एक अनुभव आहे. हसणाऱ्या लोकांची संगत अत्तराच्या दुकानासारखी असते. काही खरेदी केले नाही तरी मनाला आनंद होतो. कोणाला धोका देणे हे एक कर्ज आहे जे तुम्हाला एक ना एक दिवस कोणा दुसऱ्याच्या हातून चुकवावाच लागतो. ज्याच्यावर आपण सगळ्यात जास्त विश्वास ठेवतो त्याच्याकडूनच आपल्याला विश्वासघात घडत असते. त्यामुळे सुखच पाहिजे असेल तर तुम्ही रात्री जागू नका आणि शांती पाहिजे असेल तर दुपारी झोपू नका. काही नाती भाड्याच्या घरासारखी असतात, कितीही सजवली तरी ती आपली वाटत नाहीत. आनंदी राहण्याचा दुसरा कोणताही मार्ग नाही, आनंदी राहणं हाच एक मार्ग आहे. त्यामुळे तुम्ही प्रत्येक क्षणाला आनंदी राहा. एका माणसाने एका साधूला विचारलं, एवढी गरमी का वाढत आहे? साधूचं उत्तर ऐकून माणूस स्तब्ध होऊन पाहतच राहिला. साधू म्हणाला, माणूस माणसावर जळायला लागलाय तर मग गरमी तर वाढणारच ना. जेव्हा लोक तुमच्याबद्दल वाईट बोलतात तेव्हा तुम्ही काळजी करू नका, कारण त्या लोकांना तुम्हाला महत्त्व देण्याचा दुसरा मार्ग माहीत नाही, म्हणून ते तुम्हाला तसं बोलत असतात. तुमच्या जीवनात आलेल्या समस्या तुम्हाला कमजोर नाही तर मजबूत बनवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे तुम्ही नेहमी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा आणि स्वामी महाराजांचे नामस्मरण, स्वामींची भक्ती करत राहा. सहमत असाल तर स्वामी माऊली असे टाईप करा. देव म्हणतो, बाळा, वेळ हा असा तराजू आहे जो आपल्या वाईट वेळेमध्ये आपल्या लोकांचा आपल्याला वजन दाखवत असतो. कर्म हे असे पीक आहे जे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावेच लागते. त्यामुळे नेहमी चांगले बी लावले पाहिजे. नाती हळूहळू संपतात पण कळतात अचानक. जेव्हा तुम्ही पैसे कमवता त्यावेळी घरामध्ये नवीन नवीन वस्तू घेता, पण जेव्हा तुम्ही कोणाचेही आशीर्वाद कमवता त्यावेळी घरामध्ये धन, खुशी, आरोग्य आणि प्रेम येते. त्यामुळे तुम्ही आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा.
तुम्ही स्वतःचं आयुष्य इतकं शानदार बनवा की निराश झालेल्या लोकांनी तुम्हाला पाहिलं तर त्यांच्या डोळ्यामध्ये चमक यायला पाहिजे आणि त्यांना सुद्धा तुमच्यासारखं बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. श्री स्वामी समर्थ.